अक्कलकोट तालुका गट सचिव संघटनेचे माजी अध्यक्ष रमेश कोटगी यांच्या सेवानिवृत्तीबद्दल गौरव समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं.
अक्कलकोट तालुक्यातील कुमठे इथं अक्कलकोट तालुका गटसचिव संघटनेचे माजी अध्यक्ष रमेश कोटगी यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त गौरव समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती रामचंद्र अरवत, अक्कलकोट तालुका senior bank inspector Parmeshwar Gurav, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, अक्कलकोट तालुका सहकारी सहाय्यक निबंधक कार्यालयाचे अधीक्षक सिद्धेश्वर कुंभार, शरणप्पा माशाळे, शिवानंद कोरपे, आप्पासाहेब बिराजदार, भीमाशंकर विजापुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सचिव म्हणून रमेश कोटगी यांनी गेल्या चाळीस वर्षांपासून सेवा बजावली. एकतीस मे रोजी ते सेवानिवृत्त झाले. त्या प्रित्यर्थ कुमठे इथं त्यांच्या जन्मगावी त्यांच्या सेवानिवृत्ती प्रित्यर्थ गौरव समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. माजी आमदार तथा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष सिद्धरामप्पा पाटील यांचे ते अत्यंत विश्वासू म्हणून परिचित आहेत. कामात असलेल्या त्यांच्या हातोटीमुळं रमेश कोटगी यांनी सचिव म्हणून अत्यंत शिस्तप्रिय पद्धतीनं शेतकऱ्यांची सेवा बजावली. त्यामुळं या समारंभाला मोठी गर्दी पाहायला मिळाली. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शिवशरण दारफळे, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, सुलेर जवळगे सोसायटीचे चेअरमन रविकांत बगले यांनी रमेश कोटगी यांना शुभेच्छा दिल्या.
बघितलं रोज चाळीस वर्ष साठ वर्षाचं स्वरूप घेत असताना, रिटायर होत असताना हे नातू लोक नाचलेत, माणसाला मन भरून लागलं ना. आम्हाला वाटलं नातू आज मोठ नाचलेत, आपण किती सिनियर झालो, आपण आमचं वेळ किती आम्ही किती दिवस पास केलो. आमचं उरलं भाग हे ट्वेंटी फाय पर्सेंट आहे, राहिले पंच्याहत्तर टक्के संपले, पंचवीस टक्क्यामध्ये आपण सर्व लोकांना कसं घेऊन जायचं, कसं प्रेमाने जायचं. कुठल्याही कार्यक्रम काही राग राहिलं गावात म्हणत आम्ही रोखठोक बोलणार. हे माझं सहकारी रमेश रोखठोक, आम्ही रोखठोक बोललं ते घरात.
ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ನಿರಂತರ ನಿರಂತರವಾಗಿ ಅವರಿಗೆ ಕಾರ್ಯರತವಾಗಿ ಇರಬೇಕು. ಪರಮೇಶ್ವರ ಅವರಿಗೆ ಆಯುಷ್ಯ ಭವಿಷ್ಯ ಕೊಟ್ಟು ಉದ್ಧರಿಸಲಿ ಅಂತೇಳಿ ಎರಡು ಮಾತ ನಾ ಅರ್ಪಿಸಿ ಸಮಾಪ್ತಿ ಮಾಡ್ತೀನಿ.
वर्षामध्ये त्यांनी जोडलेली माणसं तर इथं बसलेल्या प्रत्येकाला विचारा, प्रत्येकाचे रमेश अण्णाबद्दलचे आठवणी, प्रत्येकाच्या जीवनातले किस्से वेगळे असणार आहेत. बोलणं खूप कमी आहे, बरोबर आहे का मी म्हणतो ते? बोलणं कमी आहे, चेहरा कायम हसमुख आहे आणि तुम्ही कुठलीही समस्या घेऊन जा ती सोडवण्याची धमक त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून आज चाळीस वर्ष निष्कलंक कुठलाही डाग न लावून घेता बँकेसारख्या खात्यामध्ये काम करणं सोपी गोष्ट नाही. मासाळे साहेब म्हणाले नवरा बायकोप्रमाणे खटके उडायचे. मला खात्री आहे ते खटके जे उडत होते ते सर्वसामान्य शेतकऱ्यांना हित करण्यासाठी, त्यांना जास्तीत जास्त लाभ कसा करून देण्यासाठी करून देता येईल याच्यासाठी ते खटके होते. दोघांची तत्व वेगळी असतील पण दोघांना कुणाला नियमात बसवावं असं वाटत असेल, कधी कधी रमेश दादासारखा धाडसी माणूस नियम बाजूला टाक रे, पहिला त्याची मदत व्हायला पाहिजे यासाठी भांडणारा माणूस असेल, पण त्यामुळेच आज एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक त्यांच्या कौतुक सोहळ्यासाठी जमलेत असं.
सत्कार समारंभाला उत्तर देताना रमेश कोटगी यांनी सर्वांचं सहकार्य लाभल्यामुळंच आपण इथपर्यंत कार्य केलं असून या पुढील काळातही जनतेच्या सेवेसाठी कटिबद्ध राहू अशी ग्वाही त्यांनी याप्रसंगी बोलताना दिली.
ನನಗೆ ಇಟ್ಟೇ ಹೇಳೋದಕ್ಕಿ ನನಗೆ ಇನ್ನ ಅಠರ ವರ್ಷ ಪೂರ್ಣ ಆಗಿತ್ತಿಲ್ಲ, ಒಂದ್ ತಿಂಗಳು ಕಮ್ಮಿ ಇತ್ತು. ಗೌಡ್ರು ಜಿದ್ದಿಲ್ಲ ನನ್ನ ಶೇಕಡ ನೌಕರಿ ಹಚ್ಚಾರ. ಇದು ತಲೆ ಕೇಳ್ರಿ. ಆ ಜಿದ್ದ ನಾ ಸೈಯತನ ಬಿಡಲ್ಲ, ಅವ್ರ ಬಾಜುನೇ ಮಾಡವ, ಅವರೇ ಮಾಡವ. ಇದು ಪೈಲ ಮಾತ. ನಾ ನೌಕರಿ ಮಾಡ ಮುಂದೆ ನನ್ ಸ್ವತ್ತು ಸುಖ ಬಿಟ್ಟು ಕೇಸಿಂದ ಅವ್ರಿಗೆ ಯಾರು ಸುಖ ಆಗ್ತದ ಇದು ಧ್ಯೇಯ ಮುಂದಿಟ್ಟಿದ್ದೆ ನಾ. ಮಂದಿ ನಮ್ಗೆ ಯಾರಂದ್ರಿ ಬಿ ಹಿಂಗೆ ನಾ ಮುಂದೆ ಅವ್ರಿಗೆ ಅನ್ಸಿರ್ಬೇಕು ಅನ್ನೋ ಬಿಡ್ತತೆ ಇಲ್ಲ. ನಾ ಸೈಯತನ ಅವ್ರ ಬೆನ್ ಬಿಡಲ್ಲ, ಅವ್ರದೇ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಕೋ ತಗೋ. ಯಾರು ನಾವು ಅಂತ ತಿಂದಿದ್ದೆ ಅವ್ರದೇನೋ ಮಾಡ್ಬೇಕಾಗ್ಯದ, ಕಿತ್ತರ ಮಾಡಿ ನಡೆಯಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಗೌರವ ಜಿದ್ದಿ ನಮ್ಮ ಮ್ಯಾಗ ವಿಶ್ವಾಸ ಬಹಳ.
दरम्यान सुलेर जवळगे विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सचिव म्हणून त्यांनी पंचवीस वर्षे सेवा बजावल्याप्रित्यर्थ चेअरमन रविकांत बगले यांच्या उपस्थितीत त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी व्हाईस चेअरमन पिरोजी शिंगाडे, ज्येष्ठ संचालक नागय्या स्वामी, लक्ष्मण बाके, श्रीमंत अर्जुन, वन्नप्पा बिराजदार, मल्लिकार्जुन अष्टगे, भरत देवकते, माजी उपसरपंच श्रीमंत बगले, नागनाथ पाटील, युवा नेते उमेश पुजारी, तंटामुक्त अध्यक्ष विजयकुमार पाटील, राजकुमार कापसे आदी उपस्थित होते. दरम्यान अक्कलकोट तालुक्यातील विविध गावच्या सोसायटी चेअरमन, संचालक, सरपंच यांच्या वतीनंही रमेश कोटगी यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनिल कोटगी, श्रीकांत कोटगी, रामचंद्र अरवत, शिवानंद मैंदर्गी, रविकांत कोटगी, म्हाळप्पा कोटगी, सचिन मैंदर्गी आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विरूपाक्ष मैंदर्गी यांनी केलं, तर नागनाथ कोटगी यांनी आभार मानले.